सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 618. माझी भक्ती भोळी एकविध भाव बळी. माझी भक्ती भोळी एकविध भाव बळी. मी का पडेन निराळा ऐसा सांडोनी सोहळा. मी का पडेन निराळा ऐसा सांडोनी सोहळा. आता अनारिसा तेथे न व्हावे सहसा. आता अनारिसा तेथे न व्हावे सहसा. तुका म्हणे जोडोनी पाय पुढे उगा उभा राहे. तुका म्हणे जोडोनी पाय उभे उगा उभा राहे. माझी भक्ती भोळी एकविध भाव बळी. मी का पडेन निराळे ऐसा सांडोनी सोहळा. आता अनारिसा तेथे न व्हावे सहसा. आता अनारिसा तेथे न व्हावे सहसा. तुका म्हणे जोडोनी पाय पुढे उगा उभा आहे राहे. तुका म्हणे जोडोनी पाय पुढे उगा उभा राहे. अर्थ, महाराज आपल्या भक्तिभावाबद्दल असे म्हणतात की माझी भक्ती भोळसट आहे आणि मी फार एकनिष्ठ आहे. तुझ्या आणि माझ्या भक्तीचा सोहळा फार उत्तम चाललेला आहे. मी त्यापासून वेगळा कशाकरता होऊ? देवाजवळ असे नाते जुळते की सहसा वेगळे होऊ नये, कायम चिकटून राहणे. ज्या पायाशी माझी भक्ती जडली आहे ते तुझे पाय हे देवा नीट जुळवून आमच्यापुढे अगदी स्वस्थपणे उभा राहा. मी सतत त्या पायाशी जोडलेला राहीन, तुटणार नाही. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 619. आहे तरी सत्ता ऐसा करीतो वराता. आहे तरी सत्ता ऐसा करीतो वराता. अंगसंगाची उत्तरे सलगी शेवण लेकुरे. अंगसंगाची उत्तरे सलगी शेवण लेकुरे. तरो निकटवासे असो आशंकेच्या नाशे. तरो निकटवासे असो आशंकेच्या नाशे. तुका म्हणे रुची येथे भिन्नता कैशी. तुका म्हणे रुची येथे भिन्नता कैशी. आहे तरी सत्ता ऐसा करीतो वराता. अंगसंगाची उत्तरे सलगी शेवण लेकुरे.
अर्थ महाराज देवाला म्हणतात, माझी तुमच्यावर सत्ता आहे, माझा हक्क आहे, म्हणून मी असे शब्द बोलतो. आम्ही भक्त म्हणजे तुझी सेवा करणारी मुले आहेत. त्यामुळे आमचे बोलणे विशेष सलगीचे आहे. आम्ही भक्त निःशंकपणे विश्वासाने तुमच्याजवळ राहू. देवाविषयी एवढी गोडी आम्हाला लागली आहे की कोणतीच भिन्नता मनात येत नाही. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 620. काळ सारावा चिंतने एकांतवासी गंगा स्नाने. काळ सारावा चिंतने एकांतवासी गंगा स्नाने. देवाचे पूजने प्रदक्षिणा तुळशीच्या. देवाचे पूजने प्रदक्षिणा तुळशीच्या. युक्त आहार विहार नेम इंद्रियाशी सार. युक्त आहार विहार नेम इंद्रियाशी सार. नसावी वासर निद्रा बहु भाषण. नसावी वासर निद्रा बहु भाषण. परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण. परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण. होवया जतन हे उपाय लाभाचे. होवया जतन हे उपाय लाभाचे. देह समर्पिजे देवा भाव काहीच न घ्यावा. देह समर्पिजे देवा भाव काहीच न घ्यावा. होईल आगवा तुका म्हणे आनंद. होईल आगवा तुका म्हणे आनंद. काळ सारावा चिंतने एकांतवासी गंगा स्नाने. देवाचे पूजने प्रदक्षिणा तुळशीच्या. अर्थ भक्ताला उपदेश करताना महाराज म्हणतात, सर्व काळ हरिचिंतनात घालवावा, एकांतात राहावे, देवाची पूजा करावी, गंगा स्नान करावे, तुळशीला प्रदक्षिणा घालाव्या, आहारात नियम असावा, व्यवहारात नमस्तपणा असावा, इंद्रियावर संयम असावा, हे साधनेचे सार आहे. अति झोप नसावी आणि पुष्कळ बडबडणेही नसावे. परमार्थ हे मोठे धन आहे, मोठी संपदा आहे. त्या योगाने तू देवाच्या चरणाशी प्राप्त करून घे. ते चरण प्राप्त होण्याचे व मनात ते जतन करण्याचे उपाय सांगितले आहेत. आपला देहच देवाला अर्पण कर, त्याचा भार स्वतःच देऊ नको, म्हणजे अवघा आनंदच होईल. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.